महाराष्ट्रातील महायुती सरकारनं लोकसभेतील दारुण पराभवानंतर लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेमार्फत प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला पंधराशे रुपये दर महिना त्यांच्या अकाउंटवर ती पण मिळत मिळत आहेत, हे आपण बघतोय. पण ह्या योजनेचा फटका जो आहे तो इतर योजनांना बसताना दिसतोय. मुळात ही ला- लाडली बहीण योजना जी मध्य प्रदेशमध्ये होती ती त्यांच्यावरून ही योजना उचलली गेली आणि सध्या ती योजना मध्य प्रदेशमध्ये बंद आहे, बंद केलेली आहे. कारण त्या लोकसभा विधानसभेमध्ये त्यांचं परत सरकार आल्यानंतर त्या योजने योजनेला त्यांनी फुल स्टॉप दिलेला आहे. तर बघा, ह्या योजनेसाठी जो लागणारा पैसा आहे तो कुठून आणणार याबद्दल काहीही वाच्यता हे सरकार करताना आपल्याला दिसत नाहीये. तर या योजनेचा फटका बघा, एक बातमी अशी आहे, आजचीच बातमी आहे, त्यामध्ये होमगार्डच्या भत्तावाढीला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर त्यांनी काय कारण दिलेलं आहे ते बघा, होमगार्डच्या विविध भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत आपल्याला आपण यावर्षी आपण ते करू शकत नाही असं या पत्रामध्ये या ज्या maharashtra शासनाच्या अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे बघा. तर विविध योजना सध्या लागू आहेत, लोककल्याणकारी योजना दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये, त्यामुळे आम्ही महागाई भत्ता जो किंवा होमगार्डचा जो भत्ता आहे तो वाढ करू शकत नाही त्याच्यामध्ये, असं सांगितलं गेलंय. त्यानंतर दुसरी बातमी म्हणजे maratha विद्यार्थ्यांसाठी जी पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना जी आहे त्यातल्या अठ्ठावन्न हजार विद्यार्थ्यांना यंदा मिळ-, भत्ताच मिळालेला नाहीये. त्याचं कारण सुद्धा ही लाडकी बहीण योजनाच आहे. कोणत्याही योजनेसाठी जो पैसा लागतो तो कुठून आणला जातो ते त्यासाठी खूप तिजोरीवरती ताण पडतो. आपली maharashtra शासनाची जी राजकोषीय तूट आहे ती खूप सध्या वाढत चाललेली आहे. खूप मोठं कर्ज आहे आपल्या शासनावरती किंवा पर्यायानं महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाच्या वरती त्याचा इनडायरेक्टली दबाव पडतो. तर ते काही न करता फक्त लो-, विधानसभेमध्ये महिलांची मतं मिळतील, एक फीलगुड फॅक्टर तयार होईल अशा याच्यातून ही योजना लागू करण्यात आली. तर ती सध्या आपल्याला चिंतेचा विषय होऊन बसलेला आहे, कारण ही एक अल्पजीवी अशी योजना आहे, एक तीन चार महिने चालेल आणि नंतर ही योजना बंद सुद्धा करावी लागेल शासनाला. कारण महाराष्ट्राच्या एकंदरीतच अर्थकारणाचा विचार केला तर ही एक गंभीर परिस्थिती सध्या आपल्याला दिसते. Thank you.